ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना 20 लाख जी घरं आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. केंद्र शासनाच्या वतीने ही जी घरकुल आहे ती मंजूर करण्यात आलेली आहेत आणि राज्य शासनाला ही जी घरं आहेत ती वितरित केलेली आहेत. आपण जर पाहिलं तर 20 लाख जी घरं आहेत ती मंजूर केलेली आहेत. आपण जर पाहिलं तर आजपर्यंतच्या इतिहासामधील सर्वात मोठी ही ब्रेकिंग बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींना यापूर्वी 6 लाखाच्या वरती जी घरकुल आहेत किंवा सर्वसामान्य जनतेला 6 लाखाच्या वरती जी घरकुल आहेत ती मंजूर करण्यात आलेली नव्हती. परंतु सद्यस्थितीला जर आपण पाहिलं तर ही जी घरकुल आहेत ते 20 लाख जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आता लाडक्या बहिणींना मोठा बंपर फायदा होणार आहे. संक्रांतीपूर्वी यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे ती चालू होणार आहे. तर याच्यामध्ये 20 लाख ज्या महिला आहेत ते पात्र आहेत. आपण जर पाहिलं तर मीडियाच्या माध्यमातून देखील पाहिलं तर सकाळ माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तब्बल एवढी जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती जी आहे ती पाहायला मिळत आहे. तर आपण जर पाहिलं तर 20 लाख जी घरं आहेत ती लाडक्या बहिणींसाठी मंजूर झालेली आहेत. आता याची जी यादी आहे ती राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना सर्वप्रथम यामध्ये 16 जिल्हे जे आहेत ते यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि 16 जिल्ह्यांना याचा जो लाभ आहे तो सर्वप्रथम दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त या 16 जिल्ह्यांमधील ज्या महिलांची जी यादी आहे, पात्र महिलांची यादी आपल्याला या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल देखील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जो 6वा हप्ता आहे, डिसेंबरचा 6वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्याच पाठोपाठ जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती शासनाकडून दिली जात होती आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये केला जाणार अशाबद्दलची देखील माहिती जी आहे ती आपणापर्यंत उपलब्ध झालेली आहे. आणि याच अनुषंगाने आता लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ही जी योजना आहे ती भारत सरकारची योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ही जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. 20 लाख घरं मंजूर करण्यात आलेली आहेत. यापूर्वीचा जर इतिहास पाहिला तर प्रत्येक वर्षी सरासरी 6 लाखापेक्षा जी जास्त घरं आहेत ती आपल्याला मिळत नव्हती आणि इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला एका वर्षामध्ये 20 लाख घरं जी आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता मागेल त्याला जे घर आहे ते मिळणार आहे, मागेल त्याला घरकुल योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. आता यासाठी जर अर्ज करायचा असेल तर काय करावं लागणार आहे? तर सर्वप्रथम आपल्याला यासाठी जर अर्ज करायचा असेल तर आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात असे दोन्ही स्वरूपामध्ये अर्ज जो आहे तो करता येणार आहे. मग आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती अद्याप सुरू करण्यात आलेली नाही, परंतु ऑफलाईन स्वरूपामध्ये जे अर्ज आहेत ते लाडक्या बहिणींना करता येणार आहेत. संक्रांतीपूर्वी हे जे अर्ज आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत ऑफलाईन स्वरूपामध्ये. आपल्याला यासाठी जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला जवळील ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी जायचं आहे आणि ग्रामपंचायत कार्यालय जाऊन आपल्याला ऑफलाईन स्वरूपामध्ये अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. याच्याबरोबर आपल्याला जे आवश्यक कागदपत्र आहेत, आपलं आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, बँकेचं पासबुक आहे आणि आपला आठचा जो उतार आहे तो आपल्याला एवढी कागदपत्र जोडायची आहेत. ही सर्व कागदपत्र जोडून आपली कार्यालय वरिष्ठ कार्यालयाकडे सादर केली जाणार आणि मग त्यानंतर सरासरी 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंतची ही जी रक्कम आहे ती आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला मनामध्ये प्रश्न असा निर्माण झाला असेल की यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत, म्हणजे सरसकट लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत की ठराविक लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत.
तर याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर याची सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे. परंतु जर आपण एकंदरीत हा संपूर्ण विषय पाहिला तर ही जी योजना आहे अतिशय चांगली योजना आहे आणि शासनाकडून मोठा जो निधी आहे तो उपलब्ध करण्यात आलेला आहे. फक्त आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्याच्या नंतर तात्काळमध्ये लाभ जो आहे आपल्याला मिळणार आहे. कारण की मागेल त्याला जशाप्रमाणे योजना आहेत, मागेल त्याला घरकुल अशा प्रकारे ही योजना राबवली जाणार आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये कोणीही महिला असेल किंवा पुरुष असेल किंवा कोणतंही कुटुंब घराविना किंवा घरापासून वंचित राहू नये हाच शासनाचा उद्देश आहे आणि या अनुषंगाने आता लाडक्या बहिणींना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला लाडक्या ज्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणींना पक्क घर नाही अशा सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्याच्यामध्ये पात्र होऊ शकतात. म्हणजे जर आपल्याकडे RCC बांधकाम घर असेल तर आपण या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाही. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया शासनाकडून अद्याप सुरू करण्यात आलेली नाही, परंतु ऑफलाईन स्वरूपामध्ये आपण अर्ज प्रक्रिया करू शकता. संक्रांतीपूर्वी आपल्या याच्यामध्ये बंपर भेट जे आहे, बंपर गिफ्ट जे आहे ते आपल्याला मिळणार आहे आणि यामध्ये आपण पात्र होऊ शकता. तर अशा प्रकारचे एक अपडेट आहे.